या विधानसभा निवडणुकीनंतर आम्ही सत्ताधाऱ्यांसोबत असू अशा वल्गना वंचित बहुजन आघाडीचे नेते Prakash Ambedkar यांनी केल्या होत्या. आमच्याशिवाय सरकार स्थापन होऊच शकत नाही असंही ते सांगायचे. मात्र किंगमेकर होणं तर दूरच, त्यांच्या पक्षाचा साधा एक आमदारही निवडून येऊ शकलेला नाहीये. बहुतांश उमेदवारांचं तर डिपॉझिटच जप्त झालं. मात्र महाविकास आघाडीचे 20 आणि एमआयएमचे 2 असे महायुती विरोधातील 22 उमेदवारांना पराभूत करण्यास मात्र वंचित आघाडीनं हातभार लावल्याचं मतदानाच्या आकडेवारीवरून दिसून येतं. त्यावरून वंचित आघाडी भाजपची बी टीम असल्याचा संशय पुन्हा व्यक्त होऊ लागला आहे. कुठे कुठे आघाडीच्या पराभवास कारणीभूत ठरली आहे प्रकाश आंबेडकरांची वंचित आघाडी, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. Prakash Ambedkar यांनी भारिप बहुजन महासंघाची बरखास्ती करून 2019 मध्ये आपल्या पक्षाला वंचित बहुजन आघाडी हे नवं नाव दिलं. त्यावेळी आंबेडकरांनी दलित मुस्लिम मतदारांची मोट बांधण्यासाठी ओवेसी यांच्या AIMIM पक्षाला सोबत घेतलं. 2019 मध्ये या आघाडीची चांगली हवा होती, तेव्हा लोकसभेच्या सर्व 48 मतदारसंघात त्यांनी उमेदवार उभे केले होते. स्वतः आंबेडकर अकोला व सोलापूर या 2 मतदारसंघातून उभे होते. तेव्हा या आघाडीच्या उमेदवारांना मतही चांगली पडली. सुमारे 1 ते 3 लाखांपर्यंत मतं या आघाडीच्या उमेदवारांनी घेतल्यामुळे Congress राष्ट्रवादीच्या उमेदवारांच्या पराभवास ते कारणीभूत ठरले व भाजप शिवसेना युतीचे राज्यात 41 खासदार निवडून आले. बरं, वंचित आघाडीचा मात्र एकही खासदार निवडून येऊ शकला नाही. त्यांचा मित्रपक्ष AIMIM औरंगाबादेतून इम्तियाज जलील यांच्या रूपानं एक खासदार जिंकून आणण्यात मात्र यश मिळवलं. अर्थात या यशात वंचित आघाडीचा हातभार होताच, पण नंतर 6 महिन्यात म्हणजेच 2019च्या विधानसभा निवडणुकीवेळी वंचित व AIMIM ची युती तुटली. वंचित आघाडीवर नेहमीच भाजपची बी टीम असल्याचा आरोप केला जातो. याचं कारण म्हणजे वंचितकडे येणारी ही मतं बहुतांश मुस्लिम, दलित, वंचित समाजातील आहेत. वर्षानुवर्षे ही मतं Congress ची वोट बँक होती, ती प्रकाश आंबेडकरांच्या आघाडीमुळे विभागली गेली. त्याचा Congress आघाडीला फटका बसला व भाजपच्या जागा वाढल्या. आता यावेळी तरी धर्मनिरपेक्ष मतांचं विभाजन टाळण्यासाठी वंचित आघाडीनं Congress आघाडीसोबत यावं यासाठी सुरुवातीपासूनच प्रयत्न झाले. स्वतः आंबेडकरांनीच याची सुरुवात केली, पण त्यांच्या अवास्तव मागण्यांमुळे शरद पवार व Congress नं त्यांना दूर ठेवणंच पसंत केलं. मागील 5 वर्षात वंचित आघाडीच्या भूमिकांमध्ये सातत्यानं बदल होत असल्यामुळे आता मतदारांनीही त्यांच्याकडे पाठ फिरवली. परिणामी 2024च्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीत त्यांचा एकही उमेदवार निवडून येऊ शकला नाहीये. 2019च्या लोकसभा निवडणुकीत वंचित आघाडीला 37 लाख मतं पडली होती. त्याच वर्षी विधानसभाच्या निवडणुकीत या पक्षाच्या उमेदवारांनी एकूण 25 लाख मतं घेतली. मात्र 2024च्या विधानसभा निवडणुकीत हे मतदान निम्म्याहून घटून 14 लाखांपर्यंत कमी झालं. त्यांचं अनेक उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं आहे. लोकसभा निवडणुकीत वंचितला 15,82,000 म्हणजेच 3.6% मतं मिळाली होती. लोकसभेपेक्षा विधानसभेत वंचितचा टक्का घसरला आहे. वंचितनं विधानसभेच्या 200 जागा लढवल्या होत्या.
194 मतदारसंघात उमेदवारांची अनामत रक्कम जप्त झाली आहे. एका मतदारसंघात दुसऱ्या तर 58 मतदारसंघात वंचितचे उमेदवार तिसऱ्या स्थानी आहेत. आपल्या पदरात एकही जागा पडली नाही, मात्र महाविकास आघाडीच्या 20 जागा पाडण्यात हातभार लावण्याची कामगिरी मात्र वंचित आघाडीनं या निवडणुकीत करून दाखवली आहे. त्यामुळे धर्मनिरपेक्ष मतांना मानणारा वर्ग पुन्हा एकदा वंचित आघाडीपासून दुरावताना दिसतोय. लातूरचे धीरज देशमुख, परंड्याचे राहुल मोटे, राळेगावचे वसंत पुरके, जिंतूरचे विजय भांबळे, अणुशक्तीनगरचे फहाद अहमद, खामगावचे दिलीप सानंदा, गंगापूरचे सतीश चव्हाण आदी Congress राष्ट्रवादीच्या उमेदवारांचा जेवढ्या मतांनी पराभव झाला त्यापेक्षा कितीतरी जास्त मतं त्या मतदारसंघात वंचितच्या उमेदवारांनी घेतली आहेत. AIMIM औरंगाबाद पूर्वचे इम्तियाज जलील, औरंगाबाद मध्यचे नासिर सिद्दीकी या दोघांचा पराभवही वंचित आघाडीला केला आहे.